आंदोलन म्हणजे गेल्या बारा वर्षापासून तेरणा बंद होता. तुम्हाला सगळ्याला माहीत आहे, तुम्ही त्याचे साक्षीदार आहेत. आम- आम्ही वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आंदोलन करून कारखाना चालू झाला. कारखाना चालू झाला, व्यवस्थित चालू आहे. तीन साडेतीन लाख क्रशिंग झाली, सगळे युनिट कारखान्याच्या जवळपास चालू झालेत. आणि अचानक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्यावसायिक एम डी गोनशे यांनी अशी चर्चा चालू केली की आता तेरणा कारखाना विक्री काढायचा आहे. मग तेरणा कारखाना विक्री काढायचा म्हणून आम्ही त्याला विरोध म्हणून या ठिकाणी आलोय. कारखाना विक्री काढायची गरज नाही. जिल्हा मध्यवर्ती बँकेला जे काही शासनाकडून पैसे येणार आहेत, आज आपण बघितलं तर महाराष्ट्राचा अर्थसंकल्पाचा आकडा एवढा मोठा आहे की त्याच्यात शे दोनशे कोटी रुपये जर शासनानं वेगळ्या माध्यमातून बँकेला कारखान्याच्या निमित्तानं मदत केली तर आज कारखाना जगू शकता, बँक जगू शकते. आज कारखान्याची आमच्या चारशे एकर जमीन आहे, सोलार सारख्या मोठ्या कंपनीला भाड्यानं द्या, आज त्याच्यातून कोट्यवधी रुपये येणार आहेत, ते बँकेकडे घ्या. बँकेला आज दीड दोन लाख लोकांची उपजीविका असणारी संस्था संपवायची का? मग तुमच्या लायसन्सची तुम्हाला फिकीर आहे. आमचं तर असं म्हणणं आहे, संचालक मंडळ बरखास्त व्हावं लागतंय डीसीसीचं, लायसन कॅन्सल होऊ द्या, ही बँक लातूर डीसीसीला जाऊ द्या, पण शेतकऱ्याच्या कष्टातून, घामातून, कामगाराच्या र- रक्ताच्या थेंबातून तयार झालेला तेरणा कारखाना, तुळजाभवानी कारखाना जिवंत राहायला पाहिजे. धनदांडग्याकडे कर्ज आहेत ते तुम्ही वसूल करावं, हे निवेदन देण्यासाठी आम्ही इथं आलोय. या- यापुढे जर ह्यांनी हा निर्णय घेतला तर यापेक्षा लोकशाही मार्गाने मोठं तीव्र आंदोलन होईल, एवढंच तुम्हाला या माध्यमातून सांगायचं.